जनता की बात, जनता के साथ।
एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त S R B international school येथे यावर्षी महिला सक्षमीकरणासाठी योग यावर आधारित आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. या वर्षासाठी योग दिनाची थीम महिला सक्षमीकरणासाठी योग अशी थीम ठेवण्यात आली आहे. यंदा या मध्यवर्ती कल्पनेसह महिलांचे मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य वाढवण्यावर भर दिला जाणार आहे. महिलांचे सर्वांगीण कल्याण वाढवण्यात आणि परिवर्तनात महत्त्वपूर्ण योगदान देण्यासाठी त्यांची भूमिका महत्त्वाची आहे, हे अधोरेखित करण्यासाठी ही थीम निवडण्यात आली आहे. हा दिवस महिलांच्या शारीरिक, मानसिक, भावनिक आणि सामाजिक विकासातील प्रगती साजरी करेल, असा विश्वास ही थीम निवडताना व्यक्त करण्यात आली आहे, अशी माहिती एस आर बी इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य सुभाष पटले यांनी दिली. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त दोन हजार चोवीस या वर्षाची महिला सक्षमीकरणासाठी योग या थीम आधारित विद्यार्थिनींनी गाण्यावर योगाचे विविध प्रात्यक्षिक आसन देखावा सादर केला. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन क्रीडा विभाग प्रमुख मयूर बोरसे यांनी केले. यावेळी S R B international school संस्थेचे अध्यक्ष श्रीमती भाग्यलक्ष्मी बाविस्कर, चेअरमन डॉक्टर धीरज बाविस्कर, संचालिका मानसी बाविस्कर, मानव संसाधन अधिकारी प्रवीण देशमुख, प्राचार्य सुभाष पटले, मुख्याध्यापिका नवेदिता दुबे, शिक्षक वृंद व विद्यार्थी उपस्थित होते. एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त योग शिक्षक बी आर महाजन सर यांनी विद्यार्थ्यांना, शिक्षक वृंदांना, पालकांना ताणतणावापासून मुक्ती, रोज आपल्या मनात आणि शरीरात साठून राहणाऱ्या ताणतणावाचा निचरा करायचा असेल तर त्यासाठी योगाचा काही मिनिटांचा रोज केलेला सराव पुरेसा असतो. योगासने, प्राणायाम आणि ध्यानधारणा ही सर्व ताणतणाव नष्ट करणारी प्रभावी तंत्रे आहेत. योगाच्या सरावाने शरीरातील विषद्रव्ये आणि ताणतणाव शरीराबाहेर टाकली जातात. अशा प्रकारे योगाचे वेगवेगळे प्रकार, आसने याचे बारकाईने मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम सर्व शिक्षकवृंद व क्रीडा विभाग प्रमुख मयूर बोरसे यांनी केले. आंतरराष्ट्रीय योग दिनाचे सूत्रसंचालन शत्रुघ्न गौड व आभार प्रशांत अहिरे यांनी केले.
जनता की बात, जनता के साथ।